तुमच्या पॅन कार्डवर अजूनही जुना नंबर आणि जुनी सिग्नेचर आहे आणि तुम्हाला ते बदलायचंय, पण कसं हे माहित नाहीये? मग थांबा, ही रील शेवटपर्यंत पहा. याची प्रोसेस अगदी सोपी आहे. सर्वात आधी गुगलवर सर्च करा पॅन ऍप्लिकेशन NSDL आणि पहिल्या वेबसाईटवर क्लिक करा. तिथे चेंज अँड करेक्शनवर जा. तुमची माहिती भरा आणि सबमिट करा. त्यानंतर तुम्हाला टोकन नंबर मिळेल. तो मिळाला की कंटिन्यू विथ पॅन ऍप्लिकेशनवर क्लिक करा. त्यानंतर सेकंड ऑप्शन सिलेक्ट करा आणि करेक्शन निवडा आणि सगळे डिटेल्स बरोबर भरा. नवीन फोटो आणि सिग्नेचर अपलोड करा. काही आवश्यक डॉक्युमेंटचे फोटोही अपलोड करा आणि बस, फक्त 10 मिनिटात तुमचं घर बसल्या PAN Card तयार होईल. त्यानंतर ₹110चं पेमेंट करा आणि तुमचे अपडेट प्रोसेस होतील. नवीन PAN Card तुम्हाला पोस्टाने घरी पोहोचवलं जाईल. झालं, मग तुमचं PAN Card घर बसल्या 10 मिनिटात तयार. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, Share करा आणि महामनी सोशलला फॉलो करायला विसरू नका.